स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत Nagpur शहर मंडळ कार्यालयाअंतर्गत जे आहे अप्रेंटिससाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सन 2025-26 या कालावधीसाठी एका वर्षासाठी हे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये उमेदवारांना जे आहे दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. एक आहे ऑनलाईन पद्धत आणि एक आहे ऑफलाईन पद्धत. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 5 मे 2025पासून अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख 11 मे 2025 राहणार आहे. यामध्ये विभागनिहाय, मंडळनिहाय जे आहे इस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी प्रोव्हाइड करून दिलेले आहे. त्यापैकी काही विभागाच्या अप्लाय लिंक जे आहे ॲक्टिव्ह करण्यात आलेले आहे, काही विभागाच्या अप्लाय लिंक लवकरच ॲक्टिव्ह केल्या जातील. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, Nagpur शहर मंडळ कार्यालयाअंतर्गत कोपा आणि ICTSM म्हणजे माहिती तंत्रज्ञान यासाठी जे आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या ट्रेडच्या 5 रिक्त जागा आहे आणि कोपाच्या 12 जागा आहे. यानंतर काँग्रेस नगर विभागाच्या जागा आहे, ज्यामध्ये कोपाच्या 5, वायरमनच्या 10 आणि इलेक्ट्रिशियनच्या 35 जागा आहे. गांधीबाग विभागाअंतर्गत कोपाच्या 2 जागा आहे, वायरमनच्या 10 आणि इलेक्ट्रिशियनच्या 12. महाल विभागाअंतर्गत कोपाच्या 7 जागा आहे, वायरमनच्या 9 आणि इलेक्ट्रिशियनच्या 16. सिव्हिल लाईन विभागाअंतर्गत कोपाच्या 4 जागा आहे, वायरमनच्या 8 आणि इलेक्ट्रिशियनच्या 14. बुट्टीबोरी विभागाअंतर्गत कोपाच्या 3, वायरमनच्या 7 आणि इलेक्ट्रिशियनच्या 28 जागा आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता 10वी पास असला पाहिजे. NCVT मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून इलेक्ट्रिशियन, वायरमन किंवा कोपा किंवा माहिती तंत्रज्ञान या विषयामध्ये उमेदवार जो आहे ITI उत्तीर्ण असला पाहिजे. यासोबत जे आहे उमेदवार जे आहे रहिवासी प्रमाणपत्र जे आहे त्याच्याकडे असलं पाहिजे त्या विभागासंदर्भात. त्यानंतर वयोमर्यादा त्यांनी दिलेली आहे 31 मार्च 2025 रोजी तुमचं वय कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. यामध्ये 18 ते 32 वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची वयोमर्यादा जी आहे शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी सुरुवातीला जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर कराल तर त्याची प्रत तुम्हाला सेव्ह करून घ्यायची आहे. याची प्रत, त्यानंतर जे काही तुमचे मार्कशीट्स राहतील हे कागदपत्र जे आहे तुम्हाला दिनांक 5 मे 2025पासून 13 मे 2025पर्यंत संबंधित विभागाअंतर्गत ज्या विभागाच्या अंतर्गत तुम्ही रहिवासी असाल तर त्या विभागाअंतर्गत जे आहे तुम्हाला तुमचे कागदपत्र अर्जासोबत सादर करणे गरजेचं राहील. म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज केला आणि ऑफलाईन केला नाही तर तुमच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे दोनही पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. येथे स्पष्ट उल्लेख केला आहे, Nagpur जिल्ह्याअंतर्गत रहिवासी असलेल्या उमेदवारांना यामध्ये जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही संपूर्ण अशी माहिती होती. यासाठी अप्लाय लिंक काही विभागाचे ॲक्टिव्ह करण्यात आलेले आहे. त्यासाठी अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तसेच यासाठीचे नोटिफिकेशनसुद्धा डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.